नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मार्केट कमिटीमध्ये काय कापसाचा बाजारभाव मिळाला आम्हाला कमेंटद्वारे कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी जात आहे लोकल कापूस जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे लोकल कापूस जास्तीत दर 7235 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव या ठिकाणी जात आहे लोकल कापूस जास्तीत दर 7120 रुपये क्विंटल. मारेगाव या ठिकाणी जात आहे लोकल कापूस जास्तीत दर 219 चुकून आलेलं आहे मित्रांनो. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जात आहे लोकल कापूस जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी हिंगणा या ठिकाणी जातं लोकल कापूस जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7325 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी या ठिकाणी जाते मध्यम स्टेपल कापूस जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल. पुलगाव या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर 7305 रुपये क्विंटल.